नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. घटस्थापना केल्यानंतर बऱ्याच जणांचं धान्य व्यवस्थित उगवत नाही. आपण जे घटामध्ये जे धान्य पेरलेलं असतं ते चांगलं उगवत नाही. काही जणांचा घट कुजतो, त्याचा वास येतो, घटाला बुरा येतो. प्रत्येकालाच वाटतं वाटत असतं की आपले घट छान आणि दाट असे उगवावे, कारण घट चांगले उगवण्यामागे सुद्धा काहीतरी चांगला संकेत असतो. अशी मान्यता आहे की आपला घट जेवढा चांगला उगवेल तेवढी आपल्या घराण्याची भरभराट होत असते. आपल्या शेतामध्ये तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये पीक पिकत असतं, आपल्याला ते भरभरून मिळतं असतं वर्षभर. तर घट चांगले उगवण्यामागे असेच काहीतरी चांगले संकेत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे घटासाठी तुम्ही जी माती घेणार आहात ती रानातली काळी माती असावी. अशी बाहेरची कुठलीही पांढरी माती घटासाठी घेऊ नये, कारण त्यामध्ये घट चांगले उगवत नाहीत. काही ठिकाणी याला वावरी असं सुद्धा म्हटलं जातं. तर घटासाठी शक्यतो रानातली काळी मातीच वापरा आणि ती खूप चाळून वगैरे न घेता आपल्याला अशीच थोडी जाडसरच घ्यायची आहे. त्या मातीमध्ये मातीचे थोडे थोडे गड्डे सुद्धा असले पाहिजे, दगड वगैरे नसावे, पण थोडीशी जाडसर अशी माती असावी. खूप चाळून वगैरे घेतली तर ती माती खूप मऊ होते, खूप बारीक होते. खूप मऊ आणि बारीक माती घेतली तर त्यावर पाणी ओतल्यावर ती माती खूप खाली दबते आणि त्यामुळे धान्य सुद्धा चांगले उगवत नाही आणि धान्य सुद्धा दबलं जातं. त्यामुळे शक्यतो रानातली चांगली माती घ्या आणि त्याचा सर्वात पहिला आपण खाली जो थर देतो तो शक्यतो थोडासा जाडसरच असावा. खाली तळाला अगदीच पातळ थर लावू नका. धान्य टाकल्यावरती आपल्याला मातीचा पातळ थर द्यायचा आहे, पण खाली बेसला आपल्याला थोडासा मातीचा जाड थरच द्यायचा आहे. त्यामुळे धान्य अतिशय चांगले उगवतात. दुसरी गोष्ट म्हणजे घटस्थापना करताना पेरण्यासाठी जे धान्य वापरतो बरेच जण पाच, सात, नऊ अशा प्रकारचे धान्य घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता, पण ते धान्य घेताना छान मोठे आणि टपोरे असे घ्या. अगदीच पोकळ किंवा कुजलेले धान्य यासाठी वापरू नका किंवा बारीक कन्या सुद्धा घेऊ नका. हल्ली बाजारामध्ये saptdhanya सुद्धा मिळतं, अशी एक पुडी मिळते, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि त्यामध्ये सुद्धा थोड्या फार कण्या आहेत किंवा खराब धान्य आहे, पोकळ धान्य आहे असं तुम्हाला वाटत असेल तर एका भांड्यामध्ये पाणी टाकून ते धान्य त्यामध्ये टाका. पोकळ धान्य वरती वरती येईल आणि कडक धान्य खाली बसेल. वरती आलेलं पोकळ धान्य तुम्ही काढून टाका आणि खालचं धान्य आहे ते तुम्ही पेरण्यासाठी वापरू शकता. असं चांगलं धान्य जर पेरण्यासाठी वापरलं तर तुमचा घट अतिशय चांगला उगवू शकतो. किंवा बरेच जण असं म्हणतात की त्यांचं घटामधलं पान धान्य अजिबातच उगवत नाही किंवा व्यवस्थित धान्य उगवत नाही, तर त्यांनी काय करायचं, आपण जे धान्य घेणार आहोत तर ते आदल्या दिवशीच रात्री पाण्यामध्ये भिजू घालायचं आणि दुसऱ्या दिवशी घट घालताना तेच धान्य मातीमध्ये पेरायचं. त्यामुळे घट लवकर आणि चांगले उगवतात, कारण धान्य आधीच ओलं झालेलं असतं, त्यामुळे त्याला लवकर अंकुर फुटतात आणि घट सुद्धा आपले लवकर उगवतात. आता तिसरी गोष्ट म्हणजे घट कशात लावायचा किंवा घट कशात बसवायचे, कशात घालायचे, तर आमच्याकडे घट हे पत्रा पत्रावळीवर घातले जातात.
काही जण टोपली सुद्धा घालतात, टोपली सुद्धा घट खूप छान उगवतात. काही जण केळीच्या पानावरती घालतात. तुमच्या घरामध्ये परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसारच तुम्ही करा. तुम्ही टोपली जरी घट बसवले तरी त्या टोपलीच्या खाली आपण एक डब्बा किंवा एक भांडं ठेवलेलं असतं आणि एक्स्ट्राचं जे झालेलं पाणी आहे ते त्या डब्यामध्ये साठतं, त्यामुळे टोपलीत पण छान उगवतात. आणि जरी तुम्ही पत्रावळीवरती बसवणार असाल तर मग त्याच्या खाली आपल्याला एखादं ताट ठेवायचं आहे किंवा एखादी छोटीशी पाटी किंवा थोडीशी मोठी असली तरी चालेल. त्या पाटीमध्ये पत्रावळी ठेवून मग तुम्ही थोडासा मातीचा जाड थर द्यायचा आहे, मग त्यावरती धान्य पसरून तो पुन्हा मातीचा पातळ थर देऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा घट अतिशय चांगले उगवतात. अनेक ठिकाणी मातीचा घट वापरला जातो. शक्यतो इतर कोणत्याही धातूचा न घेता मातीचाच घट वापरायचा असतो, कारण घटामध्ये ओतलेलं पाणी सतत पाझरणे आवश्यक असते. त्या मातीच्या घटामधून थोडं थोडंसं पाणी पाझरत जातं, जेणेकरून त्याच्या खाली ठेवलेल्या मातीत आणि त्यात टाकलेल्या बियांना रुजवण्यासाठी त्याची खूप मदत होते. पण तुमच्याकडे पूर्वीपासून काही वेगळी पद्धत असेल, काही ठिकाणी तांब्याचा सुद्धा कलश बसवला जातो, तर त्यानुसार तुम्ही करा. फक्त मातीवरती थोडं थोडंसं पाणी शिंपडा म्हणजे घट चांगले उगवतील. त्याचबरोबर अनेक वेळा काय होतं, घरातील कोणी येतं आणि त्या घटामध्ये पाणी होतं, हे खूप चुकीचे आहे. घटामध्ये आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, खूप चिखल करू नका. फक्त ती माती ओलसर राहील इतकंच पाणी त्यामध्ये घालायचं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही जर मातीचा घट ठेवला असेल तर त्यातून थोडं सुद्धा पाणी झिरपत असतं आणि आपण फक्त वरून थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, खूप तांब्याने किंवा ग्लासाने ओतायचं नाही. त्यानंतर तुम्हाला वरची माती थोडीशी कोरडी दिसेल तेव्हाच मग तुम्ही त्यानंतर त्यावरती पाणी शिंपडायचं आहे. एक ते दोन दिवसाआड तुम्ही थोडं थोडं पाणी शिंपडू शकता, कारण घटामध्ये जास्त जरी पाणी झालं तर घट कुजतो, त्याचा वास येतो, घटाला बुरा येतो, त्यामुळे घट सुद्धा चांगले उगवत नाही. त्यामुळे ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. बऱ्याच जणांचं काय होतं, काही जणांचे घट हे दरवर्षीच उगवत नसतात असं त्यांना वाटत असेल तर मग त्यांनी काय करायचं, आपण जे नेहमी धान्य पसरून टाकतो तर त्याऐवजी आपण हे धान्य त्या मातीमध्ये पेरायचं. त्यामध्ये पेरता येणार शक्य नसेल तर खपली आणि मका, तर हे धान्य तुम्ही त्या पेटी मातीमध्ये पेरायचं आहे. त्यानंतर सांगायचं झालं तर बरेच जण काय करतात, मातीमध्ये सगळं धान्य मिक्स करतात आणि त्यामुळे सुद्धा अनेक वेळा घट चांगले उगवत नाही, कारण काही धान्य खूप खाली जाऊन बसतं, ते धान्य दबलं जातं, त्यामुळे त्याला अंकुर लवकर फुटत नाही. तर तसं न करता सर्वात आधी आपण ज्यात घट बसवणार आहोत तर त्यामध्ये किंवा पत्रवाळीवरती असेल तर आधी मातीचा जाड थर पसरावा, त्यावरती आपण व्यवस्थित धान्य सर्व बाजूने पसरून घ्यावे आणि त्यानंतर वरती मातीचा पातळ थर द्यावा, त्यामुळे धान्य जास्त दबलं जात नाही आणि असं केलं तर त्याला अंकुर देखील चांगले फुटतात, धान्य छान फुलतं आणि त्याला छान छान अंकुर येतात, सुंदर घट उगवतात. त्यानंतर पाचवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर घट कुठे बसवायचे. सर्वजण आपापल्या देवघरामध्येच घट बसवतात. शक्यतो घट हे देवघरातच बसवावे. देव्हाऱ्यावर तुम्ही बसवू शकता, पण काही कारणास्तव तिथे जागा नसेल तर तुम्ही दुसरीकडे सुद्धा बसवू शकता. सगळी साफसफाई करून पण ज्या ठिकाणी आपण घट बसवलेले आहेत तिथे हवा थोडीशी तरी खेळती असावी, अगदीच खूप जास्त नाही लागली तरी चालेल, पण थोडं त्या घटाला वारं सुद्धा लागलं पाहिजे, त्यामुळे सुद्धा घट छान उगवतात. दिवसा थोडंसं वारं लागावं आणि रात्री मात्र त्या घटावरती तुम्ही एखादं भांडं त्यावरती झाकलं तरी चालेल, कारण यामुळे घट अतिशय चांगले उगवतात. तर नेहमी जरी तुमचे घट चांगले उगवत नसले तरी या टिप्स वापरून यंदा तुम्ही घटस्थापना करा, तुमचे घट अतिशय चांगले उगवतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट चांगले उगवण्यासाठी काही टिप्स सांगितल्या आहेत.
कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.